लाडका मुलगा बोलली असती तर छान वाटलं असतं.
आई आता सध्या
लाडकी सून, लाडका मुलगा नाही, नुसता मुलगा. Very nice.
मी बघितलं तेव्हा मला एक असं वाटलं होतं की याच्यात खूप ॲटिट्यूड आणि <laughs> असं एक असणार आहे, आपण तिकडे जायलाच नको <laughs> त्या बाजूला, आपण आपले जे येत होते नवीन.
म्हणून आम्ही काही दिवस बोललोच नाही. चला, हीच ती वेळ, हाच तो क्षण.
<laughs>
मला हिचं कळलंय, मी हिचं सांगू शकतो.
बरं सांग सांगते.
नाही नाही, आधी तू.
अरे मला मला विचार करायला वेळ लागेल.
वा रे वा, लगेच तू पण विचार करशील. सर्वोत्कृष्ट झोपा काढणे award goes to Ashwini Mahangade. छान एक नॅप घेतो आम्ही, फ्रेश दिसतो बघ दोघंही.
हा, त्यामुळेच ते
त्या मालिकेमध्ये आम्ही हा,
तिला होच म्हणायला पाहिजे.
हे आता दिसतंय म्हणजे घेतली असेल नॅप थोडीशी ना, कुठे दिसत असेल.
हा एक्झॅक्टली. तू आम्हाला चोर बनवतेस का ग? मगासपासून ढापायचंय ढापायचं तर काही काय आहे का अशी एजन्सी वगैरे कुठे आहे का?
हे तर मीही नोटीस नाही केलं.
है ना?
एक फुकटचा सल्ला एकमेकांना द्यायचा आहे तर काय द्याल?
यस, ऐकू नकोस. तो जेव्हा वरती येतो ना, तुला खालून पॅकअप सांगितलंय, मी ऐकत नाही. मी स्वतः खाली येतो, ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेत मी खाली येतो आणि मग त्यांना विचारतो, खरंच माझा पॅकअप झालाय? हो सांगितलं ना यशला, तुला सांगितलं नाही का? म्हटलं त्याने सांगितलं, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही. आम्ही कधीच त्याच्यावर विश्वास नाही. हो रे बाळा, ऐकतो तुझं, खरं चालेल असं.
आई ग.
आम्ही त्याला खरंच लहान भावासारखं जपतो.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. आज मी आले आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवर आणि तुम्हा सगळ्यांना कळलं असेल एव्हाना की मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट आलाय आणि आईचा एक वेगळा नवीन प्रवास सुरू होतोय आणि त्या निमित्ताने आईची सून, लाडकी सून म्हणायला हवं, आणि मुलगा, आई नेहमीच पाठीशी असते, जसं अभि आणि अनघा आपल्या सोबत आहे. कसे आहात?
लाडका मुलगा बोलली असती तर छान वाटलं असतं.
आई आता सध्या
लाडकी सून, लाडका मुलगा नाही, नुसता मुलगा.
<laughs>
व्हेरी नाईस. म्हणजे पोचतोय मेसेज आहे ना?
हा. तर कसे आहात निरंजन आणि अश्विनी?
ए, मस्त.
हा एकदम कमाल.
कसं चाललंय शूट? बरं, आपण मालिकेविषयी तर बोलणार आहोत, पण मला निरंजन आणि अश्विनीशी एकदा थोडंसं एक रॅपिड फायर राऊंड खेळायचं, म्हणजे थोडंसं खेळीमेळीचं वातावरण होईल. मगापासून खूप सिरियस गप्पा होतात त्यामुळे तर आपण करूया सुरू.
खरंय खरंय.
हा चालेल.
तर चला, तर हिला पहिल्यांदा पाहिलेलंच तेव्हा एक अझम्पशन केलं असेल काहीतरी, तर ते काय होतं?
नाही, हिला अनेक मालिकांमधून वगैरे मी बघितलं होतं, तिचं काम बघितलं होतं, त्यामुळे अरे वा, उत्तम अभिनेत्री आपल्या बरोबर आहे असं मला तेव्हा पहिल्यांदा वाटलं होतं.
हा,
आणि खरंच म्हणजे आमच्या दोघांचे सीन जे होतात ना ते कमाल असतात.
हो,
म्हणजे बघताना असं वाटतं की हा काहीतरी अलग कुछ तो है. आणि तेवढ्याच प्रामाणिकपणे जेवढे आमचे सीन मी करण्याचा प्रयत्न करतो, कारण ही असते बरोबर म्हणून ते सीन चांगले होतात, हे माझं मत आहे.
कसलं भारी. आणि तू याला पहिल्यांदा सेटवर पाहिलेलंच तेव्हा?
अरे बापरे, मी बघितलं तेव्हा मला एक असं वाटलं होतं की याच्यात खूप ॲटिट्यूड आणि <laughs> असं एक असणार आहे, आपण तिकडे जायलाच नको <laughs> त्या बाजूला, आपण आपले जे येत होते नवीन सगळे कलाकार जे येत होते त्यांना हाय हॅलो होत होतं आणि मग हळूहळू मग कळायला लागलं.
म्हणून आम्ही काही दिवस बोललोच नाही.
वा. बरं, एखादं कसब जे तुला हिच्याकडनं ढापायला आवडेल किंवा हे मला हवंय असं?
अ, ती दुसऱ्याला खूप जीव लावते आणि लोकांसाठी खूप अ, चांगली सेवा करते.
हा.
म- आणि मला ते शिकायला खूप आवडतं तिच्याकडून. अ, एक शांतता आहे अ, आणि ती सगळी कामं म्हणजे फक्त अभिनयच नाही, त्याच्या बाहेरची पण कामं ती खूप अ, मनापासून करते आणि अ, लोकांच्या सेवेसाठी ती नेहमी तत्पर असते. दिवस रात्र ती काम करते. बऱ्याच अ, लोकांना माहिती नसेल पण खरं किंवा माहिती असेल पण अ, तरी पण अ, मला जी अश्विनी दिसली ती म्हणजे तिच्यातलं जे अ, धाडस आहे, तर मला ते अ, काय ढापायला काय म्हणजे ढापायला आवडेल.
हम्म. हा, ढापायला आवडेल.
एक्झॅक्टली.
आणि तुला यातलं कुठलं कसं वाटतं की याच्याकडून आपण घ्यावं?
मी अ, सामाजिक कार्य करत असताना मी ते बऱ्याच ठिकाणी बोलून दाखवते.
हम्म.
मला असं वाटतं म्हणजे त्यातला मागचा माझा असा हेतू असतो की मी जेव्हा सांगेन की मी या पद्धतीचं काम करते तेव्हा आणखी दहा माणसं किंवा तरुण पिढी ही माझ्याकडे बघून ते आणखी विचार करतील की आम्ही सुद्धा हे केलं पाहिजे.
हा.
सो हे माझ्यात आहे. पण अ, मला असं वाटतं की त्याचं असं आहे की तो जी पण मदत करतो तो बऱ्याच लेवलला मदत करतो, पण ती कधी सांगत नाही तो.
हा.
सो हे एक अ, अ, आहे की ते आपण ढापू शकतो की अरे यार मी ना- मदत करून नाही सांगितलं तरी चालणार आहे, पण माझा स्वभाव अर्थातच.
पण तू जे सांगतेस त्यामुळे कदाचित जे- ज्यांना खरंच गरज असेल त्यांच्यापर्यंत पोहोचत सुद्धा असेल की बाबा आपण हिच्याकडे पोहोचू शकतो.
पण ही गोष्ट दोन्ही बाजून म्हणजे जो सांगणार आहे त्याची योग्य आहे आणि जो मदत करून सांगत नाही त्याचंही चांगलं.
हम्म. येस. हा, हेही खूप छान असतं की एका हाताचं दुसऱ्या हाताला <laughs> कळू द्यायचं नसतं.
मला हे माहित नव्हतं, हिला माहिती आहे.
किती गोड. त्याच्यासाठी पण एक वेगळं असं काळीज लागतो म्हणायला हरकत नाही.
हो.
बरं, एखादी गोष्ट ज्यात हा प्रो आहे असं तुला वाटतं, हे भारी जमतं, कोणी हातच धरू नाही शकत याचं.
<laughs> चला, हीच ती वेळ, हाच तो क्षण.
तो असं आता नाही सांगता येणार मला.
नाही.
अरे सॉरी सॉरी. हा हा, तू भेट नंतर,
आता असं नाही सांगता येणार की कोणत्या बाबतीत तो आहे.
विचार करून सांगेल.
हा विचार करून.
तुला सुचतंय ही कशात प्र- कशात?
हो हो. अ, ही प्रो, अ, हिला घोडा खूप छान चालवता येतो.
वा, हो हो,
हा.
ऐतिहासिक भूमिका त्यामुळे.
अ, मी हा मी घोड्यांच्या लाथा खाल्ल्या लहानपणी. जेव्हा शिकायला गेलो त्याच्यानंतर मी घाबरलो, त्यामुळे ती सॉलिड प्रो आहे ते घोडा चालवण्याच्या बाबतीत. तर मला आता शिकायला आवडेल म्हणजे असं काहीतरी, है ना.
वा. अम, एखादी गोष्ट आता जरा टू बी व्हेरी ऑनेस्ट म्हणून, एखादी गोष्ट ज्यावर ह्याने वर्क करावं असं तुला वाटतं की ह्यावर केलंस तर खूप चांगलं आहे, आपण मित्र म्हणून सल्ला देतो ना की बा कर असं. कर.
बापरे, याही प्रश्नाचं उत्तर मी नाही देऊ शकत आहे. म्हणजे की तो चांगला आहे, म्हणजे आता बदल काय, सॉरी,
अरे वा.
<laughs> तुला वाटतंय हिने एखाद्या गोष्टीवर वर्क करावं?
<laughs> सुचवणं कठीण आहे.
नाही नाही, ती चांगलीच आहे.
एक तर घाबरून पण असं होता हा प्रश्नाचं उत्तर घाबरून सुद्धा होतं की समोरच्याला मला काही शिकवू नकोस तू इकडे.
आणि ती चांगलीच आहे. हम्म.
बरं, याला एखाद्या अशा विचित्र अजब गजब अवॉर्ड साठी नॉमिनेट करायचं असेल तर कुठल्या अवॉर्ड साठी करशील?
बेस्ट टिंब टिंब ऑफ the year किंवा असं.
मला हिचं कळलंय, <laughs> मी इथं सांगू शकतो. नाही नाही आधी तू.
बरं सांग सांगते. अरे मला मला विचार करायला वेळ लागेल.
वा रे वा, लगेच तू पण विचार करशील.
तू सांग, तू सांग.
सांगू खरंच?
हा. अरे म्हणजे तू काय विचार
हो सांग.
बघा, सर्वोत्कृष्ट झोपा काढणे award goes to Ashwini Mahangade.
करतो?
आपण एक काम करूया, आपण भागीदारीत घेऊया हे.
हा, पण तुला सांगू का, हे पण मी तिच्याकडून शिकलो असं म्हणलेस तरी चालेल. मला पण तो भागीदारी अवॉर्ड मिळाला तरी चालेल.
हे नाही नाही, हा हे अवॉर्ड दोघांनाही.
कारण तुला खरं सांगू, सीन संपला ना की ती अशी रप करून पळते, मी रप करून पळतो. आणि कारण आम्हाला कळलेलं असतं की एवढा एवढा गॅप आहे, याच्यानंतर आम्हाला सीन आहे, ठीक आहे. सो आम्ही ना असे गप्पा बिप्पा मारत बसत नाही किंवा आम्ही टाइमपास करत बसत नाही. सीन संपला, ओके कट, गेलो, वाचलं पहिले व्यवस्थित. आम्ही पाठांतर, चोख पाठांतर करतो. हो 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 पण बोल.
हो हो
हा, चोख पाठांतर असतं आमचं. आणि आणि आम्ही व्यवस्थित छान एक नॅप घेतो. आम्ही फ्रेश दिसतो बघ दोघंही.
हा, त्यामुळेच ते.
त्या मालिकेमध्ये आम्ही हा, किंवा
तिला होच म्हणायला पाहिजे.
हे आता दिसतंय म्हणजे घेतली असेल नॅप थोडीशी ना कुठेतरी.
हा एक्झॅक्टली एक्झॅक्टली आम्ही थोडं थोडं झोपतो आणि मग आम्ही येऊन सीन, अच्छा हा
मग हा अवॉर्ड खरं तर आपल्या तिघांना आहे.
तिघांना नाही, तू पण झोप घेते ना. झोप खरंच महत्वाची आहे, कारण आपली जी पिढी आहे ना ती विचित्र रुटीन मध्ये जगते.
अं, मग
म्हणजे रात्री लेट झोपतात, सकाळी लवकर उठतात आणि आजकाल कामं एवढी वाढलेली आहेत की आपण किती काम केलं तरी पैसा कमीच वाटतो आपल्याला.
हो
सिम्पलशी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे ही.
बरोबर आहे.
त्यामुळे झोप खूपच कमी मिळते आणि जर कुठेतरी अशी वेळ मिळते ना की आता इकडे खरंच गरज नाही आपल्याला, आपण त्यावेळेत छोटासा नॅप घ्यावा. आपल्या इंजिन जे चाललेलं असतं शरीराचं त्याला कुठेतरी थांबवावं.
हा, किती छान. पार्क करूया थोडा वेळ.
हा,
अं, ह्याच्या मेकअप रूम मधनं एखादी गोष्ट, मजेशीर गोष्ट किंवा काय ढापायची असेल तर कुठली ढापशील? जरी तुला नाही ढापायचे तरी ढापायचे तर
तरी तरी ढापायचं.
ज्याने कदाचित हा डिस्टर्ब होईल.
तू आम्हाला चोर बनवतेस का ग?
<laughs>
मगासपासून ढापायचंय ढापायचं, तर काही काय आहे का अशी एजन्सी वगैरे कुठे आहे का?
हे तर मीही नोटीस नाही केलं.
है ना,
एक तर मला यांची मेकअप रूमच आठवत नाहीये, पण एक सीन होता जो यशने मुद्दाम लिहिला होता आम्हा दोघांचा, प्रँक होता तो.
अरे बापरे. हा
आणि त्याच्यात खूप इतकं कन्फ्युजिंग सगळं त्याने याच्यासाठी वाक्य लिहिली होती की माझ्यातल्या अभिला तुझ्यातल्या अभिशी त्या अभिने व्यक्त व्हायचंय वगैरे, असं
हा
हा
खूपच कॉम्प्लिकेटेड होतं. आणि तो सीन मलाही दिला आणि यालाही दिला. मी माझा माझा वाचला ठेवून दिला. हा खूप टेन्शन मध्ये की हे लक्षातच राहीना माझ्यातल्या अभिने तुझ्यातल्या अभिला आणि त्यातल्या अभिने, असं सगळं होतं. तर तो सीन मला यशने असं सांगितलं की तो सीन यांच्या रूम मेकअप रूम मध्ये लावलेला आहे तिकडे अजूनही.
चिटकवलंय तिकडे.
सो तोच ढापेन मी, कारण माझ्याकडचे ते स्क्रिप्ट हरवलंय.
कसलं भारी.
तेव्हा मी अडीच तास मी तो सीन वाचत होतो आणि त्यांनी मला सांगितलं पण नाही की हा मी लिहिलाय सीन. आणि तो काय करतो माहिती का, प्रिंट जातो व्यवस्थित.
हो
तो काय, तो लेखक आहे, खरं सांगायचं झालं तो
काढलेलं
हा हो, आम्ही पत्र वाचलेलं, त्यांनी पाठवलं बहिणीला.
उत्तम लेखक आहे. हा, पत्र नाही, त्याचे अजून जे पुढचे प्रोजेक्ट येतात ना ते कमाल आहेत.
<chuckles> हो.
तर त्याच्यामध्ये त्यांनी जे काम केलंय लिखाणातून ते धमाल कमाल आहे.
हा
ते ते तुम्हाला कळेलच पुढे. पण माझ्याच बाबतीत त्याला काय सुचलं असं दुर्बुद्धी काही माहिती नाही.
हा
त्यांनी असं एक विचित्र सीन लिहिला मला आणि तो आणून दिला आणि हिला दिला. आमचं पॅकअप झालेलं ऑलमोस्ट त्या दिवशी शेवटी म- आणि त्यांनी येऊन आणि त्यांनी सगळ्यांना सांगितलं की निरंजन आणि अश्विनीला सांगू नका अं, की आम्ही असा असा खोटा खोटा सीन लिहून दिलेला आहे.
हा शेवटचा सीन आहे, शेवटचा दिला. सगळे ट्रेन होते आणि
आणि त्यांनी असिस्टंटनी बरोबर आणून दिला, दादा हा सीन आता लगेच करतोय. म्हटलं हा कुठला आहे? नाही, ऍडिशनल सीन आहे, अचानक लेखिकेला सुचला आणि तिने लिहून पाठवलाय. म्हटलं ओके. आम्ही आणि वाचत बसलो. त्याच्यानंतर माझं डोकं इतकं फिरलं की क- अशी का लिहिते ही या, ही काही वेडीबिडी झाली का, असं काय लिहिलं हिने मुग्धाताईने वगैरे असं वगैरे सगळं तेव्हा झालेलं होतं माझं. मग नंतर मी म्हटलं हे नाहीच आहे, आज काहीतरी तिने विचित्र काहीतरी केलेलं आहे. आणि मी सगळा पाठ केला ग तो, जसा मा- माझ्यातल्या अभिने तुझ्यातल्या अभिला जर अभिप्रमाणे जर माफ नाही केलं तर अभि म्हणून मी अभि असल्याचं मला अं, क- अभित्व नाही मिळणार वगैरे असं काहीतरी अं, त्यांनी विचित्र लिहिलेलं.
आई ग.
आणि चार आहेत ना डॉक्टरचे कुठले तरी शब्द काढलेले, तर ते त्याला माहितीये की इंग्लिश मोठे मोठे असे जाडजाड शब्द दिले त्याला की मग तो अं, निरंजन तिकडे कोलॅप्सच होतो. आणि तो मुद्दा म्हणे हा शब्द असाच बोलायचा याला मराठीत ट्रान्स हे नाही का, तू डॉक्टर आहेस, मराठीत नाही करायचं त्याला. म्हटलं ओके ठीक आहे. ते सगळं पाठ केलं आणि तो जसा तसा सीन मी बोलून दाखवला त्याला नंतर, म्हणजे
आई ग.
पाठांतर पण त्यानेच घेतलं.
पाठांतर पण त्यांनीच घेतलं. आणि नंतर त्यांनी मला सांगितलं येऊन की म्हणे अरे मी खोटं, हा मी लिहिलाय सीन, माझा तरी विश्वास नाही. मी अख्ख्या युनिटला येऊन विचारलं की म्हटलं बाबा रे काय आहे, तर तेव्हा कळलं की हे नाहीये. त्याच्यानंतर मी त्याच्यावर ना विश्वास ठेवलाय, आजपर्यंत ठेवत नाही. तो जेव्हा वरती येतो ना तुला खालून पॅकअप सांगितलाय, मी ऐकत नाही, मी स्वतः खाली येतो, ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेत मी खाली येतो आणि मग त्यांना विचारतो खरंच माझा पॅकअप झालाय? हो सांगितलं ना यशला, तुला सांगितलं नाही का? म्हटलं त्याने सांगितलं, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही, कोणाचाच नाही, आमच्या दोघांचा तर नाहीच नाहीये.
किती भयंकर आहे रे, पण दोन तास आणि पॅकअपच्या वेळी, ते पण पॅकअप म्हणल्यानंतर आपण कसे अगदी लगबगीत असतो ना.
आमच्यात अं, काही अ, अ, नसेल ना तरी पण हा जाऊन अश्विनी असं सांगितलं आणि माझं येऊन हिला काहीतरी सांगायचं, त्यामुळे आम्ही कधीच त्याच्यावर विश्वास नाही. हो रे बाळा ऐकतो तुझं खरं चालेल असं, आम्ही त्याला खरंच लहान भावासारखं जपतो.
आई ग. एक फुकटचा सल्ला एकमेकांना द्यायचा आहे तर काय द्याल?
यश ऐकू नकोस.
<laughs>
<laughs>
तू पण मम
फुकटचा <laughs> म्हणजे
कसलं गोड. बरं हा सांगू दे, देऊ शकतेस.
नाही नाही सांग ना फुकटचा सल्ला काय द्यायचा असेल.
नाही असं काही फुकटचं
नाही <laughs>
फुकटचं फुकटचं काही देत नाही.
ते फुकटचं नाही देत. तू किंमत सांग, लगेच सांगेल बघ.
आई ग, नको.
मानधन सांग काय.
<laughs> एक डेअर द्यायचं असेल एकमेकांना तर कुठलं द्याल? करायचं नाहीये आता लगेच, पण तरी असंच आपलं गमतीत, ज्याने हा खरंच जरा असा असा हे होईल.
हा हा डेअर वगैरे काय,
नाही म्हणजे काय आता
नाही?
आम्ही या मालिकेत काम करतो तेच डेअर आहे.
<laughs> अगं.
<laughs> आहे की नाही?
हे बापरे,
<laughs>
अरे कसलं गोड, खूप छान वाटलं. आता जर आपण मालिकेविषयी बोलूया, मालिकेचा विषय निघालाय त्यामुळे आईच्या आयुष्यात नवीन वळण येत आहे.
Thank
मगाशी जी प्रेस कॉन्फरन्स झाली सगळेजण खूप इमोशनल झाले होते, कारण ज्यावेळेला सतीश सर आईविषयी बोलत होते आम्ही पाहिलं की आईच्या डोळ्यात पण तेवढंच पाणी, आणि तुम्ही सगळेजण खूप इन्व्हॉल्व्ह झालात त्याविषयी बोलताना, तर कसं वाटतंय म्हणजे?
मिक्स फिलिंग असतील, पण तरी पण त्या क्षणी काय वाटत होतं आणि आता कसं वाटतंय?
नाही, त्या क्षणी म्हणण्यापेक्षा आत्ता सुद्धा सेटवर तसंच वातावरण आहे.
सव्वा चार.
आम्ही सगळेच सॅड झालोय. म्हणजे एक माणूस म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा. कलाकार म्हणून चला सीन लिहून आलेत म्हणून तर ते व्हायचंय. पण ब- अश्विनी म्हणून सुद्धा मला ते अजून पटत नाही, पचलेलं नाहीये की अरे यार का आता असं सगळं होतंय. आणि एक टीम झालेली आहे आणि इतकी वर्ष ही सगळी एकत्र मंडळी आहेत, आता आपल्यातलं कोणीतरी नसणार आहे, तर ही पण गोष्ट एक थोडीशी वाटते की नको असं व्हायला.
एक्झॅक्टली.
शिवाय आत्ता ज्या पद्धतीचं टेन्शन आणि जे संकट आलेलं आहे ते भयंकरच आहे. त्याच्याविषयी तर काही बोलण्यासारखं नाहीच आहे.
हम्म.
काय?
तुझं, कारण की आता इतकं जेलअप झाला होता तुम्ही आणि आता एक पात्र जात आहे, सो कसं वाटतंय म्हणजे ऑफ स्क्रीन सुद्धा, कारण की तुम्ही खूप मजा करत असाल सेटवर.
हम्म. हो. मी अ, मगाशी मी सांगितलं की मी जेव्हा दोन महिने आता नव्हतो मालिकेमध्ये, तेव्हा पण बऱ्याच जणांना वाईट वाटलं की अरे हा काय अचानक कुठे चालला किंवा काय हे ते वगैरे असे प्रश्न.
हो.
हे कॅरेक्टर तर कायमचं चाललंय. तर मला खरंच वाईट वाटलं की मी जेव्हा येतोय आणि आशुतोष चाललाय.
आई ग.
सो ही गोष्ट खरंच म्हणजे लिहून खूप छान सीन आलाय, पण तो कुठल्या पद्धतीने आपण त्याला छान असं म्हणायचं असं पण म्हणजे या द्विधा मनस्थितीमध्ये अडकलोय. तर ही सगळ्या अशा मिश्र प्रतिक्रिया आमच्याकडून येत आहेत. <chuckles>
पण ऍक्टर म्हणून तुम्हाला हळूहळू सवय झाली असेल, कुणीतरी जातं कुणीतरी, आणि तसंही शो मस्ट गो ऑन म्हणतो तसं कदाचित झालं असेल.
हो, हो, हो.
पण या मालिकेकडनं मी एक गोष्ट थर्ड पर्सन म्हणून शिकले, ती म्हणजे यातल्या ज्या स्त्रिया आहेत तिच्या प्रत्येकीची एक काहीतरी गोष्ट आहे, तिचं काहीतरी घडतं पण तरी पण ती उठून उभी राहते, पाठी कोरी करते आणि पुन्हा एकदा लिहायला उभी राहते.
पुन्हा उभी राहत.
करेक्ट.
सेम याचं सुद्धा आहे, खूप चुका करतो पुन्हा उठून उभा राहतो, आता सुद्धा अडखळत अडखळत आलाय.
करेक्ट. हा.
सो हे सगळं आहे. तुला स्वतःला अश्विनी म्हणून असं झालंय का की एखादी पाटी आपण कोरी करून पुन्हा खूपदा आपल्या लाईफमध्ये फेज येते बघ, स्ट्रॉंग केलं असेल ना कॅरेक्टर तुला आणखीन जास्त?
हो, अर्थातच. अ, कारण आपल्या आयुष्यात आलेली संकट ही तेवढ्यापुरती असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला आयुष्य हे पूर्ण करायचंय.
हम्म बरोबर आहे.
आपल्या आयुष्याचं ध्येय हे वेगळं आहे आणि अ, पाटीकोरी ही करून नव्याने उभंच राहिलं पाहिजे. म्हणजे मुळातच आपल्या रक्तात ते नाहीये की आपण काहीतरी चुकीचं करून तिथेच थांबलोय, आपल्या जीवाचं काहीतरी केलंय. यापेक्षा मला चालायचंय आणि मला माझं ध्येयापर्यंत पोहोचायचंय हेच सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आई कुठे काय करते मधले सगळेच कॅरेक्टर्स तेच सांगतायत. म्हणजे अनघाच्या आयुष्यात येणारी संकट आणि त्याच्यानंतर ती ठामपणे उभी राहते सगळ्यांबरोबर, आत्ता सुद्धा सगळ्यांचे हात हातात धरूनच उभी आहे. तर हेच शिकायला पाहिजे.
कसलं भारी. बरं, आम्ही ज्या वेळेला ना सोशल मीडियावर मीम्स बघतो ना तेव्हा पण फार छान वाटतं म्हणजे पाहायला पण की किती क्रिएटिव्ह लोक किती इन्व्हॉल्व आहेत सिरियलमध्ये की ते इतके क्रिएटिव्हली बनवतायत.
<laughs>
हं.
तर मी एक वाचलं होतं की आत्ताच ज्या वेळेला ही बातमी आली आहे त्यावेळेला अनिरुद्धला असं वाटतं की आपल्या मार्गातला काटा गेला, आता आपण खुश झालो. सो हा एक वेगळाच काहीतरी मी खूप तुम्ही पाहता का आणि तुम्हाला काय वाटतं पाहता तेव्हा?
म्हणजे तुमच्या नजरेखाली आले आहेत?
नाही, असा नाही आला. नाही, अजून नाही आला.
अजून नाही आले <laughs>
<chuckles>
कमेंट्स आलेत, निगेटिव्ह कमेंट्स तर मी वाचतेच की लोकांना काय वाटतं, पण जसं की हा मगाशी म्हणाला त्याप्रमाणे अ, जे निगेटिव्ह कमेंट्स करतात तेच जास्त सिरियल फॉलो करत असतात.
हा. एक्झॅक्टली. आणि खूप स्पोर्टिंगली आपण ते घेतो. ऑफकोर्स खूप छान वाटतंय, नवीन ट्रॅक आलाय, आता आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत की काय होणार आहे, आई कशी उभी राहणार आहे, तुम्ही मदत करणार नाही करणार, we never know. सगळं काही आता स्क्रिप्टमध्ये कळेल. मला वाटतं तुम्ही प्रेक्षकांना आवाहन करावं अभि आणि अनघा म्हणून, जेणेकरून ते पुन्हा एकदा.
सोमवार ते शनिवार दुपारी.
अडीच वाजता नक्की पहा आई कुठे काय करते आपल्या स्टार प्रवाहावर.
येस.
Thank you.